मित्रांनो, दाभोळकर हत्या प्रकरणाचा निकाल लागून वर्ष लोटलं, पण कित्येक प्रश्न अजून प्रलंबित आहेत. त्यातला 17वा प्रश्न माझा असा आहे की दाभोळकर हत्या प्रकरणामध्ये जे जे साक्षीदार तपासण्यात आले सरकारी पक्षाकडून, त्या सरकारी पक्षाच्या साक्षीदारांच्या यादीमध्ये साक्षात मुक्ताबाई दाभोळकर, दाभोळकरांच्या कन्या, यांचं सुद्धा नाव होतं. पण गंमत माहितीये का काय, त्या साक्ष द्यायलाच आल्या नाहीत. स्वतंत्र भारतातली ही पहिली केस असेल की बापाचा खून झालाय आणि मुलगी साक्ष द्यायला येत नाही. कशी येणार हो? हिंदुत्ववाद्यांवर तोंड सोडून बेछूट बेछूट आरोप करण्यापुढे आयुष्यात दुसरं काय यांनी धंदे केले नाहीये. मीडियामध्ये 40-50 मुलाखती चॅनलला आणि 40-50 न्यूज प्रिंट मीडियाला यांनी दिलेले आहेत. वाटेल तसे तोंड सोडून आरोप यांनी केलेले आहेत. यांना माहिती आहे, अहो मीडियात कितीही भुंका हो, कोण तुम्हाला जबाबदार धरत नाही. न्यायालयात तसं भुंकता येत नाही ना, जबाबदारीने बोलावं लागतं आणि ते काय यांच्याच्यानी होत नाही. म्हणून मग सोयीस्कर प्रमाणपणे त्यांनी साक्ष द्यायला येणंच टाळलं असं मला वाटतं. म्हणजे न्यायालयाला त्याला त्याच्यात काहीच वाटलं नाही ह्याबद्दल मी काय बोलणार, तो न्यायालयाचा प्रश्न. आता काय आपल्याकडे बघ, न्यायालय सर्वोच्च आहे, पण हा आपण आदर करतो बाबा, हा सांगून ठेवतो आधीच.